नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आता आपण चाललोय डेझर्ट सफारीला. तर आता सगळे आवरून येत आहे वरतून.
सगळ्यांना जायला कोणत्या गाड्यात माहिती आहे का? Land cruiser. सोपा विषय नाही.
आम्ही चाललोय आता लँड क्रुझर मध्ये आणि ती पण आम्हाला घ्यायला सहा गाड्या आल्या. किती? सहा.
नाद करताय काय?
नाद करताय का? The folk aakhyan भाऊ, विषय खोट.
आणि मागचा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट मध्ये सांगा. आणि मागच्या ब्लॉग मध्ये जास्त मला काही टाकायला भेटलं नाही आणि खूपच घाई घाई झाली होती आमच्या भोवती, तरी मी तुमच्यासाठी ब्लॉग बनवलेत.
नक्की सांगा, शेअर करा, लाईक करा. आणि आता या ब्लॉग मध्ये भरभरून आहे आणि तुम्हाला अर्ध्याच्या वर दुबई पाहायला नक्की भेटणार, हे आमची खात्री आहे.
चला, गाड्या आल्या आहे सगळ्याच्या सगळ्या. ही आपली लँड क्रुझर. आता सगळे बसतील आणि निघूयात आपण इथनं. आमचे संगीत कारभारी.
हॅलो, तर आता आम्ही निघालोय डेझर्ट सफारीसाठी आणि आम्हाला गाडी घ्यायला आली टोयोटा लँड क्रुझर. तुम्ही बघू शकता.
मजा करूया. थांबा, तुम्हाला मी आम्ही पुढच्या आमच्या गाडीत कोण कोण आहे दाखवतो. आम-
Come to Dubai.
अरे अरे हा पोरगा वाटतच नाहीये.
यो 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 हबीबी दुबई.
हबीबी कम टू दुबई. इकडे बघू शकता रुचा दीदी, हिला शोभलंय फक्त, एकटीलाच सूट झालंय.
नमस्ते
हबीबी.
हबीबी, नमस्ते.
आमचे सर
मी तर ब्लॅक घालून आलो, काढा मला.
आम्ही आलेलो आहे दुबईला वल्ला हबीबी हबीबी करायला. आता गाडी चालवायची आम्ही.
आणि इथे खूप अं, काय यांची संस्कृती जपण्याच्या नावाखाली एक स्कॅम चालू आहे, तो म्हणजे हा रुमाल विकणं. हा, आम्ही आम्ही अडीचशे अडीचशे पाचशे पाचशे रुपयाचे रुमाल बांधलेले आहेत, त्याचा आम्हाला खूप आनंद आहे.
दहाला सांगून वीस
आता बेटर वाटते, आधीचं पण दाखवा, आता
ट्रक ड्रायव्हर आला त्याला.
अडीचशे सांगून पाच पाचशे रुपयाचा स्कॅम झाला आमच्या.
इथं सर चहा पितात आम्हाला.
अरे क्या बात आहे. अशा प्रकारे आमच्याकडे एक ब्लॅक गाडी आलेली आहे, खूप डे भारी आहे.
मी आणि रणजित सर, आदित्य आम्ही चाललोय गाडीमध्ये, बाकीचं उद्या बोलू.
अजून आज जायचं ना.
किती वेळ आहे अजून?
अजून आम्हाला पोचायला पंधरा मिनिटं साधारण लागतील. ही आताशी रोड आहे पुढे.
जिकडे बघू तिकडे नुसत्या लँड क्रुझर आहे बाबा. हे बघ पुढे पण.
परत आपण आमदार बिमदार वापरतात.
आई शपथ, आई अरे इकडे धरू मोबाईल पकडू का?
होय का?
पार्किंग इकडे.
ही गाडी आपणच चालवली असं वाटतं. ही घ्यायची गाडी ही तर तिथं मला वाटतं हजार दोन हजार दिले असेल मला वाटतं.
ही चालवायची ना.
ही आता आम्ही ही गाडी चालवणार आहे स्वतः. झूम कर. हा बघा, फोर एच फोर
यो
फोर एच फोर आहे.
आमची सगळे गँग फोटोशूटच्या मागे लागले आणि दम लागलाय खूप. आणि इकडे ज्यांना रेंटवर बाईक वगैरे गाड्या घ्यायच्या ते घेत आहे. आम्ही सगळे फोटोशूटला इकडे आलोय. पूर्ण शूजमध्ये पूर्ण रेती गेली, पूर्ण पाय जात आहेत मध्ये असे. पाणी दे रे, पाणी असेल तर.
राजस्थानला आल्यावर पाणी मागतोय, माती खा की. इथं सगळीकडे माती दिसती, पाणी प्यायला नाही. इथं राईड खेळतात लोक. पोरं आमची अर्धी निमी थकलेत वरती जाऊन. तर तुम्ही लक्ष द्या, खाली पोरं फोटो काढतात, त्यांच्यावर बी लक्ष द्या. इकडं इकडं सूर्य आलाय.
तर मंडळी आमची झाली सुरू आता Desert safari. इथं सगळ्या गाड्या एका पाठोपाठ एक आहेत.
एक नंबर.
गाडी घे. हर्षा हर्षा गाडी चालवते.
आपली खतरनाक ड्रायव्हिंग.
आई शपथ.
पुढे गेले, पुढे दाखव.
आईला.
सीट बेल्ट बांधून ठेवा रे भाई. बांधले लगाय लगाय सीट बेल्ट लगाय.
इधर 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 पकडू.
हा, एकाच बोट.
इधर.
वाव.
काहीच नाही रे.
हा ना, काही नाही.
बुंग नाही, बुंग ब्रेक दाबतो.
मला अशी अशी उलटी पालटी होती ना जागेवर. मला घे, मला घे. आम्हाला म्हणले गाडी बिडी उडवणार आहे, पण बघा ना काय नुसती तिकडे तिकडे तिकडे. अशी तर गाडी आमचा हर्ष चालवतो.
याच्यापेक्षा डेंजर.
डेंजर. मला वाटलं उलटी पालटी गाडी, धाड धूड धूड धाड धाड धूड धुशुम.
काहीच व्हायना.
हर्षा तू घे, ऐक.
अरे राईट साईडला असला असतं त्याला बसवलं असतं बाहेर.
उद्या पलटी तिकडे तिकडे.
ते आपलं नाही ना.
अर्धवर काय होईल, एखाद्याचं डोकं बिकं फुटेल.
काय फुटणार बी नाही माती सगळी खाली.
हम्म.
येडा आहे का?
घ्या एकमेका, ठोका ठोका.
आईला, ये बात, ये बात.
हा, हे पाहिजे.
हे मजा आहे, ही थोडी मजा आहे.
ये पाहिजे, ये पाहिजे भाऊ.
सीधा नहीं चाहिए गाडी, उलटा चाहिए भैया.
<laughs> सीधा चला नाही नाही भाई.
नाही नाही, मजा नाही.
नाही रे, काय होईल घडणार काय?
रडत नाही आता, बघ कसं रडत हा अर्धा आता. मजा नाही, मजा नाही.
हा, बघ कुठं काय ना.
नाही, एवढं काय नाही.
पैसा वेस्ट आहे भाऊ.
पाहिजे. ह्यांनी ना एकदा एकदा अशी उडेल पाहिजे जरा फाक करून डायरेक्ट नाही का बुम.
बुम बुम लागले.
ह्याच्यात काय पोट भरून जेवलं असतं बरं झालं असतं. त्याला अर्ध पोट, मी अर्ध पोट खाऊन आलो, म्हणलं जाऊ देवा कशाला उग.
मी जेवण आलो पोट भरून.
<laughs>
कधी येऊ नका, पोट मार तर कधी करू नका रे, लय मोकार सांगतात आधी. खावं कमी खावा, काय नाही पोट भरून खायचं काय नाही आपल्या घरी.
हो, आणि हा स्कार्फ जो डोक्याला मी बांधलाय तो आपल्याकडे मिळतो तीस रुपयाला. किती? तीस रुपयाला. इथे आम्ही त्याला दिले किती माहिती? शंभर दिरम. म्हणजे किती?
पाच हजार.
नाही नाही
नाही नाही, शंभर दिरम किती दिले हर्षा?
पाच हजार नाही
नाही नाही नाही
शंभर चोवीसशे रुपये.
चोवीसशे रुपये. नाही, चोवीसशे नाही दिले आपण.
चोवीसशे.
हो.
उचलून तिला द्यावा, उचलून तिला द्यावा, तिला द्यावा, तिला द्यावा तुझी.
मानस काही त्रास? हा भाऊ चिडलाय भाऊ आता चिडलाय.
बाबराव निघाला वेगळा.
घे घे, उचल उचल उचल, ठोक उठव आणि उठव, मरू दे आम्ही.
ठोक ठोक.
घे.
एक नंबर.
याच्यापेक्षा डेंजर आमचं ताम्हिणी घाटे.
बांध बघ बांध.
थांबला तर डायरेक्ट मिळाला. या वाळवंटापेक्षा मित्रांनो आपला ताम्हिणी घाट खूप भारी आहे.
आपलं राजस्थान कमी आहे का?
राजस्थान आपलं, आपली इंडिया is the best.
फक्त लांब नेते बाबूराव, काय करत नाही, फक्त लांब नेते बाबूराव.
इथे पिक्चर पॉइंट आहे. सगळ्या गाड्या आमच्या इथे थांबल्यात, सगळे उतरलेत आमची गँग. मल्हार कसा होता एक्सपिरियन्स?
भाई एक नंबर, हे एक नंबर.
मल्हार गाडीत बसलं मग असं झालं नसेल.
<laughs> गाडी हल्लीच नसल.
आई उलट अजून हल्ली.
आम्ही आता राईड करून आलोय, तर असली अप्रतिम राईड होती की गाडी इकडून तिकडून लय खतरा आहे अमेझिंग.
माझ्या गाडीत बसला एकदा तुम्ही. काय नाही बच्चन टाकले सगळ्यांनी.
त्याने लिटरली त्या मकर दारात वर काढली. काय पानसट माल आहे.
पानसट माल आहे राव.
इथे गाडी का चालवली? गाडी का चालवली त्यांनी?
अरे मजा आली.
यापेक्षा ताम्हिणी घाट डेंजर आपला.
सफारी डेझर्टला. सफारी डेझर्टला आल्यानंतर एवढं भारी वाटलंय ना, हे कमीत कमी नाही म्हटलं तरी ना अख्खा एरिया आहे.